बोन्साय लागवड आणि बोन्साय विकास करणे, त्याला म्हणजे बोन्साय विकास म्हणजेच बोन्सायचे लागवड करणे, वळण देणे आणि काळजी घेणे. आता बोन्साय याबद्दल आपण म्हणजे थेरीमध्ये शिकला असालच. तर बोन्साय म्हणजे काय? तर बोन्साय हा एक जापनीज शब्द आहे. म्हणजे बोन म्हणजे कुंडी किंवा भांडं किंवा पॉट असं म्हणतात त्याला, आणि साय म्हणजे झाड. आता बोन्साय कुंडीतील झाड, कुंडीतील झाड. आता बोन्सायमध्ये ॲक्च्युली बोन्साय ही कला म्हणजे जपानमध्ये विकसित झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचं काय, त्याच्यात एक आपण भावनिक गुंतवणूक त्या झाडांच्यामध्ये असते त्यांच्याकडं. तर ते घरातल्या बोन्सायला फार जपतात. म्हणजे ज्यावेळी सेकंड वर्ल्ड वॉर किंवा त्यांच्यावर काही वेळा युद्ध झाले जपानमध्ये, त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा या बोन्सायचं संरक्षण केलं. आपण कसं सोन्याचं वगैरे करतो किंवा आपलं जे मौल्यवान वस्तू आहे त्या वस्तूंचं संरक्षण करतो, तर हे बोन्सायचं संरक्षण केलं. आणि असं त्यांचं हे आहे, म्हणजे माहिती आहे की त्यांच्यामध्ये समजा एखाद्या व्यक्तीनं बोन्साय केलं किंवा त्यांच्या पिढीतल्या कोणतरी पाठीमागच्या व्यक्तीनं बोन्साय केलं असतं आणि ते 2 पिढ्या, 3 पिढ्या, 4 पिढ्या, 5 पिढ्या असं ते बोन्साय तेच जपत असतात, त्याच पॉटमध्ये जपत असतात. बहुतेकदा बोन्सायला कसं करतात की बहुवर्षाळी झाडं निवडली जातात, ज्या झाडांचं आयुष्य जास्त आहे अशा पद्धतीची झाडं घेतली जातात. दुसरं, जी झाडं फक्त एकाच खोडावरती वाढतात अशी झाडं घेतली जातात, म्हणजे नारळासारखं झाड. जी झाडं ज्यांना बहु फांद्या आहेत म्हणजे ब्रांचिंग होतं अशी घेतली जातात. आणि आपण बोन्सायसाठी झाड निवडत असताना एक आपलं म्हणजे आपल्या एक कल्पनेत एखादं झाड असावं. म्हणजे आपण कसं असतं बघा, आता गोवर्धन पर्वत म्हणलो किंवा श्रीकृष्णाचं असं विचार केला तर आपल्या समोर एक चित्र झाड येतं. किंवा आपण कुठेतरी बाहेर फिरायला जात असताना किंवा पोस्टरमध्ये किंवा एखादं वडाचं मोठं झाड किंवा आंब्याचं एकदम मोठं झाड किंवा इतर कुठलंही असं झाड असं आपण बघितलं असेल आणि त्या झाडाची लहान प्रतिकृती म्हणजे बोन्साय. आता बोन्सायमध्ये आणखी एक म्हणलं जातं की बोन्सायमध्ये आता कसं आहे, प्रतिकृतीमध्ये मिनिएचर हा एक प्रकार आला आहे. मिनिएचर म्हणजे काय, मिनिमम, एकदम छोटी. आता खरं ती जी रोपं मिनिएचर रोपं बनली जातात त्यामध्ये इतर म्हणजे जैविक पद्धत म्हणजे जेनेटिकल मेथडनं जैविक ते गुणसूत्राचा म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया करून वगैरे ती रोपं लहान तयार केली जातात. पण बोन्सायमध्ये कसं झालं असतं की त्याच्या अनुवंशिकतेमध्ये कुठलाही बदल केला जातो. बोन्साय तयार करत असताना अनुवंशिकमध्ये कुठलाही बदल न करता फक्त त्याला कमीत कमी म्हणजे अन्न, पाणी ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा वाढीसाठी जागा ही मर्यादित स्वरूपात देऊन त्याला त्यापासून म्हणजे खुरटं झाड म्हणायचं त्याला, त्याला खुरटवलं जातं. असं खुरटवलं जातं की त्याची पानं, फळं, फांद्या हे सगळं लहान होईल, परंतु त्याचं वय मोठ्या एवढंच असेल, वय त्याचं मोठ्या एवढंच असेल. मग ह्याच्यामध्ये म्हणजे कसं आहे, त्याला वामन वृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. मराठीमध्ये काही ठिकाणी ते तसं पुस्तकं पण आहे, वामन वृक्ष किंवा वामन वृक्ष कला असं असं सुद्धा आहे. मग वामन वृक्ष, वामन हा शब्द कशाने घेतलेला आहे की बुटकं, बुटका, एखादा आपल्याकडे बुटका झाडा माणूस असतो बघा, म्हणजे बुटकी माणसं असतात नाही, म्हणजे ज्यांची वाढ खुंटलेली असते, उंचीची वाढ खुंटलेली असते, परंतु बाकीची वाढ सगळी झालेली असते. मग त्यांचं वय 50 वर्ष झालं तरी ती 3-3.5 फुटाची असतात किंवा 2.5 फुटाची असतात. असं एवढीच लहान अशी माणसं आपण निदान जोकर म्हणून सर्कशीमध्ये पूर्वी फार असायचं. सर्कशीला आता बंदी आल्यामुळं फार कमी ते म्हणजे आपल्याला बघायला मिळतच नाहीत. परंतु तुम्ही जर सर्कशी बघितलं असाल तर सर्कशीमध्ये जोकर म्हणून ती लहान लहान अशी, वय त्यांचं 50 वर्ष 60 वर्ष असते किंवा उंची मात्र 2-2.5 फूट, अशा पद्धतीने ते वामन वृक्ष सुद्धा म्हणतात. म्हणजे तशीच झाडं आपण वाढवायची. आता याच्यामध्ये बोनसाय करत असताना बघा असं असतं की त्याचं झाडाची पहिला निवड, आता कुंड्यांची निवड, कुंड्यांची निवड करत असताना वेगवेगळ्या आकाराच्या कुंड्या, जास्त दिवस टिकणाऱ्या कुंड्या, आणि सर्वसाधारणपणे त्याची जी खोली आहे कुंडीची ती 1 ते 1.5 इंच, जास्तीत जास्त 2 इंच अशा पद्धतीचीच खोली घ्यावी. आकार तुम्ही कुठल्याही पद्धतीचा घेऊ शकताय. म्हणजे समजा आता गोलाकार कुंडी घ्यायला जात असेल तर असं ही कुंडी आहे, गोल कुंडी, तर त्याच्यामध्ये याचा उतळ म्हणजे कुंडीचं खोली जी आहे ती एकदम कमी अशी बोनसायला घेतात किंवा वेगवेगळ्या आकारामध्ये घेतात. कसले म्हणजे तुम्ही बदाम आकृती घेऊ शकता किंवा असं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या असं असं कमळ ह्याच्यासारखं कमळ म्हणा किंवा पाकळ्या केल्यासारखी अशी सुद्धा कुंडी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे त्याच्यात अडचण काही नाही, कुठल्या आकाराची कुंडी घेतलाय असं नाही. आणि ती कुंडीची मात्र खोली मात्र एकदम छोटी, खोली अशी एकदम छोटी अशी. म्हणजे आता दुसरं असं, त्या कुंडीला 3 ठिकाणी होल असतात. का तसे असतात तुम्हाला सांगतो, म्हणजे नंतर सांगतो मी. हे 3 होल असतात, एक निचरा होल म्हणून काम करताना होल असतात त्याला असं. आता ह्या कुंड्यांची तुम्हाला पाहिजे त्या आकाराची, अगदी साधा कप असतो ना कप, किंवा तुमच्या घरातमध्ये मोठी वाटी असते बघा, मोठी वाटी म्हणजे जरा मोठी अशी, त्या टाईपची सुद्धा तशा आकाराची कुंडी किंवा तेवढ्या साईजची कुंडीसुद्धा बोन्सायसाठी वापरली जाते. आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं म्हणजे कुठल्याही प्रकारचं झाड तुम्ही बोन्सायमध्ये रूपांतरित करू शकता. आता बोन्सायचा विकास करणे म्हणजे बोन्साय डेव्हलप करणे, विकास म्हणजे काय डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट ऑफ बोन्साय. हे करत असताना कसं आहे की रोप निवडायची, म्हणजे बोन्सायसाठी रोपाची निवड. तुम्ही आता समजा आपण त्याचं वयामध्ये काय बदल करणार नाही, त्याच्या म्हणजे अनुशास्त्र जे आहे त्याच्यात म्हणजे अनुवंशिकता जी आहे त्याच्या जेनेटिक्समध्ये काय आपण बदल करणार नाही. मग आपण रोप निवडत असताना ते रोप बियापासून तयार केलेलं असू दे, अगर कलम केलेलं असू दे, कुठल्याही पद्धतीचं आपण रोप निवडू शकतो. आता आणखी एक आपल्याला आपल्याकडं सोय मिळते म्हणजे सुविधा मिळते, म्हणजे बऱ्याचदा काय असतं आपल्याकडं ज्या इमारती असतात किंवा विहिरी असतात किंवा पडक्या जागा असतात अशा ठिकाणी झाडं उगवतात, म्हणजे वडाची झाडं उगवतात, पिंपरची झाडं, कुठलीही झाडं उगवतात. म्हणजे विशेषतः पक्षाद्वारे किंवा हवेद्वारे बिया येऊन पडल्यामुळं त्या ठिकाणी असं सांद्रीमध्ये झाडं उगवतात. सांद्री म्हणजे अगदी छोटी कमी जागा असते आणि बऱ्याच वेळा घरात वगैरे आलं, वाड्यावरती वगैरे आलेलं जुन्या वाड्यात वगैरे, तर काय करतात लोक ती झाडं तोडत असतात, परंतु ते पूर्ण मुळासकट तोडत नाही, म्हणजे तोडूच शकत नाही. मुळासकट तोडायचं तर भिंत ते दगड काढायला पाहिजे, हे काढायला पाहिजे, असं परिस्थिती असते. उमराची वगैरे झाडं येतात बघा तशी, तर ते असं काही वर्ष तोडत असतात. तशी झाडं जर समजा तुम्ही ते झाड पडका वाढवलं असेल आणि तशी तोडलेली झाडं असतील किंवा तिथं मुळात त्या झाडांचं अन्न ते कमी मिळाल्यामुळं ती झाडांची पानं आपोआप लहान झालेली असतात, खोड जून झालेलं असतं. मग असं झाड जर व्यवस्थित तुम्ही काढलं असाल आणि त्या झाडाला तुम्ही कुंडीत किंवा पहिला पिशवीत लावायचं, ते झाड जगवून घ्यायचं आणि नंतर मग कुंडीत शिफ्ट केला तर त्या झाडाचं वय आता तुम्हाला माहीत नाही, परंतु ते किमान 5 वर्ष 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असू शकतं आणि त्यांची वाढ मात्र मिळते. म्हणजे जो बोन्सायला परिणाम दिसायला पाहिजे, बोन्सायचा इफेक्ट दिसायला पाहिजे, तो आपल्याला लवकर मिळतो अशा पद्धतीने आपण झाड निवडलं तर. म्हणजे असं कुठं एखाद्या वाढलेल्या झाडात सुद्धा झाड वाढलेलं असतं, म्हणजे जंगलातले वगैरे, किंवा एखाद्या झाडाच्या खोबणीत बी पडलं असेल तिथं झाड उगवलं, मोठं झाड असेल त्या मोठ्या झाडाच्या खोबणीत बी पडलेलं असेल तिथं झाड उगवलं, दगडावर उगवलेलं असतं, बऱ्याच दगडांच्या वरती वगैरे अशी थोडी माती येऊन साठलेली असते किंवा पावसाचं पाणी साठलेलं असतं आणि तिथं बी येतं, रुजतं. बी रुजलं की बियांच्या मुळांची एवढी ताकद असते की जरा जरी सांदण मिळाली, म्हणजे जरा जरी पट मिळाली तर त्यातनं मुळ्या आत जातात आणि एकदा मुळ्या आत गेल्या की त्या तिथंच राहतात. अशा म्हणजे झाडं तुम्हाला जे नैसर्गिकरित्या त्याचं वय झालेलं आहे, एजिंग झालेलं आहे, अशी झाडं तुम्ही निवडू शकता. पण ही झाडं निवडल्यानंतर त्याच्यामध्ये पहिले सुरुवातीला म्हणजे मोठ्या कुंड्यातनी किंवा पिशवीतनी सुद्धा तुम्हाला 1-2 वर्ष किंवा आता चांगल्या क्वालिटीच्या पिशव्या मिळत आहेत, 4-5 वर्षसुद्धा तुम्ही वाढवू शकताय. आणि नंतर मग तुम्हाला कशा पद्धतीचं झाड निवडलं आहे त्यानुसार म्हणजे पहिले 1-2 वर्ष तुम्ही रेग्युलर कुंडीमध्ये वाढवून नंतर बोन्सायसाठी ज्या कुंड्या असतात अशा कुंड्यांच्यामध्ये ते झाड आणायचं. आता झाड आणत असताना सर्वसाधारणपणे हे कसं असतं झाड की आता त्याच्या अशा कुंडीत बोन्साय स्थापन करायचं झालं तर काय करतात ते आपण ज्या माध्यमात आहे, ज्या कुंडीत आहे, आता बोन्साय झाड हे 100% कुंडीत, कुंडी त्याच्या नावातच बोन्साय काय, तर म्हणजे हे जे आहे तर हे कुंडीतलं झाड पहिल्यांदा त्याची सगळं म्हणजे माध्यम जे असतं त्याला अर्थ बॉल ज्याला आपण म्हणतो, हुंडी म्हणतात, हुंडी मराठीमध्ये, ती सगळी पाणी त्याला द्यायचं नाही, 5-6 दिवस पाणी दिलं ते वाळतं, ती माती सुट्टी करून काढून टाकायची. आणि माती काढल्यानंतर त्याची मुळांचं छाटणी करायची, म्हणजे मुळांचं प्रुनिंग म्हणतात त्याला, रूट प्रुनिंग म्हणतात. मुख्य मुळं 2-3, 1-2 ठेवून बाकीची मुळं ठेवायची, तंतुमुळं उपमुळं ही थोडी ठेवायची आणि त्या मुळाचं प्रुनिंग करायचं. आणि नंतर काय करायचं, आता समजा एक ह्या अशा एवढ्या कुंडीमध्ये एक 1.5-2 फुटाचं झाड राहायचं, उभं राहायचं म्हणजे अवघड होतं. मग त्या ठिकाणी की नाही आपण तसं झाड जर उभं करायचं झालं तर काय करायचं, त्याला अशा कोटेड वायरी तारा असतात, तार घ्यायची आणि ती तार त्या झाडाला बांधायची, तार झाडाला बांधायची. समजा आता हे आपण इथं छोटं झाड आहे असं, आणि हे इथं असं हे जे मुळे आहेत हे फक्त तारेनं बांधायचं, तारेनं बांधायचं. त्या आता तार आपण बांधल्यानंतर तारेचं असे जे दोन टोक असतात, बांधल्या गाठ टिळा मारायचा, दोन टोक असतात, ते दोन टोक ह्या छिद्रात खाली घ्यायचे. आणि ह्या छिद्रात खाली झाल्यानंतर म्हणजे तारेची टोक ह्या छिद्रात खाली घेतल्यानंतर ते परत इकडे घ्यायचे, ह्या छिद्रात वर घ्यायचे, एक टोक ह्या छिद्रात, एक टोक ह्या छिद्रात, आणि परत हे टोक दोन्ही एकत्र जोडायचे आणि त्याला परत पिळा द्यायचा. म्हणजे हे झाडाला बांधायची काही गरज नाही, पिळा द्यायचा, आवळून पकडीनं आवळायचं आणि इथं झाडाला कसणार नाही याची काळजी घ्यायची. मग हे असं खाली घालून वर घेऊन असं बांधल्यामुळं ते झाड पडत नाही, झाड स्ट्रेट राहतं. आणि मग नंतर त्याला त्याच्यात माध्यम घालायचं. मग खाली तुम्ही निचऱ्यासाठी बारीक वाळू टाका, कारण जागाच एकदम कमी असते, निचऱ्यासाठी बारीक वाळू टाका किंवा भुसा वगैरे टाका आणि त्याच्यावरती मग एनरिच्ड मॅन्युअर म्हणजे मातीमध्ये जास्तीत जास्त खतं असलेलं सेंद्रिय खतं किंवा सहन सेंद्रिय खतं, कॉन्सन्ट्रेटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर्स म्हणजे मासळी खत, ब्लड मिल अशा पद्धतीची जी असते ती खतं किंवा पेंडी, वेगवेगळ्या पेंडी हे यांचं प्रमाण जास्त असलेली खतं त्यात घालायची. नंतर थोडे दिवस झाड सावलीला ठेवायचं, नंतर ते परत व्यवस्थित ते खतं बितं मिळायला लागली, नवीन मुळ्या फुटल्या, त्याला पानं वगैरे फुटायला लागली चांगली की परत मग ह्याच्यात ठेवायचं. आणि परत अशा पद्धतीने मग तुम्ही ह्या अशा छोट्या कुंडीमध्ये 2-3 वर्षे ते झाड ठेवू शकता. नंतर तिथलं अन्न कमी पडलं की परत मग ते काढायचं, परत दुसऱ्या कुंडीत घालायचं किंवा त्याच कुंडीत घालत असताना आता ते आपण दुसरा पार्ट आहे तो त्याचा. म्हणजे अशा पद्धतीनं झाड कसं करायचं? आता तुम्ही हे बघितलं. आता प्रामुख्यानं आपल्या भागात किंवा आपल्या लोकांनी केलेली बोनसाय जे आहेत ते वडाची बोनसाय बऱ्याच जणांनी केलेली आहेत. आपल्या परिसरात सुद्धा काही काही ते बोनसायचं ज्यावेळी, कारण बोनसायची किमती फार असतात, जेवढं वय असेल त्या पद्धतीनं बोनसायची किमती असतात. म्हणजे अगदी तुम्हाला फूट 1.5 फुटाचं झाड दिसतं, 2 फुटाचं झाड दिसतं, परंतु त्याच्या किमती म्हणजे त्याचं वय जर समजा 30, 25, 30 वर्षाचं बोनसाय असेल तर त्याची किंमत 10,000, 15,000, 20,000, 25,000 अशी असते. म्हणजे जेवढं एजिंग झालेलं आहे तेवढं, म्हणजे काही फेमस बोनसाय आहेत त्या बोनसायची किंमत म्हणजे अगदी कोट्यावधी रुपयेसुद्धा आहे, कोट्यावधी रुपयेसुद्धा आहे. कारण तेवढं 100-100, 200-200, 700-700 वर्षाचे बोनसाय जपानमध्ये आहेत. म्हणजे किती पिढ्या ती जमलेलं जपलेलं असतं बघा, त्यांचे रेकॉर्ड्स आहेत त्यांच्यावर. किंवा तुम्ही त्याचं ह्याचं किरणोत्सारानं त्यांचं वय मोजू शकताय त्या झाडांचं. मग त्याच्यामध्ये म्हणजे एवढं मोठं त्याचं म्हणजे किंमत असू शकते. मग असं तुम्ही हे सुरुवातीला मग त्यासाठी झाडं पण त्या ताकदीची पाहिजे. म्हणजे वड, पिंपळ, आता वडाची हजार हजार वर्षाची वडाची झाडं आहेत, पिंपळाची पण झाडं मिळू शकतात तशी. किंवा मग तुम्ही कुठल्याही झाडाचं गुलमोहरचं करू शकता, नीलमोहरचं करू शकता, फुलांच्या झाडाचं, आंब्याचं सुद्धा बोनसाय करू शकता. आंब्याची सुद्धा फार जुनी झाडं आहेत. मग कुठल्याही फळझाडाचं करू शकताय अथवा शोभेच्या झाडाचं करू शकताय. परंतु त्याच्यामध्ये एक असायला पाहिजे की ते नारळसारखं एकच फांदी येणारं झाड नसावं. केळी वगैरे किंवा पपई वगैरे हे कमी वयाची पण झाडं नसावी. तर अशा झाडांचा आपण ही झाडं निवडल्यानंतर किंवा तुम्हाला झाडं मिळायची दुसरी पद्धत सांगितली, पडक्या विहिरीतनं कुठं कुठं नैसर्गिक खुरटी झालेली झाडं घ्यायची आणि लावायची. आता यानंतर हे असं आपण जी झाडं निवडली आहेत ही कुंडींची म्हणजे पसरट किंवा उथळ कुंडीतनं आपण लावलेली आहेत. मग आता सरसाधारणपणे कसं असतं, 2-3 वर्ष गेलं की त्याच्यामध्ये कुंडी बदलावी लागते. म्हणजे कसं असतं, तिथं नवीन माती येणार नाही किंवा आपण घातली तरच माती येणार, पाणी मात्र याला व्यवस्थित देणं गरजेचं असतं. मग कुंडी बदल करणे यावेळी काय करायचं की पहिल्यांदा त्याला पाणी कमी करायचं, ते घट्ट होतं. घट्ट झालं की आपोआप कुंडीतनं सुटतं. मग तिथं जर ती तार तुम्ही खालनं एका ठिकाणी हे तोडली की लगेच ते वर उचलता येतं सगळंच. मग परत शक्यतो कडेच्या ज्या हे असतात, मुळ्या असतात, त्या मुळ्या नाहीतरी मेलेल्या असतात, डेड रूट्स असतात. मग त्या सगळ्या खरडून काढायच्या. त्या आता अर्थबॉल फोडायचा नाही याचा, खरडून काढायच्या. नंतर परत आणि एक्स्ट्रा जादा मुळ्या असतील तर त्या कमी करायच्या, कारण माती घालायला तर जागा व्हायला पाहिजे, त्या मुळ्या थोड्या कमी करायच्या. आणि परत मग नवीन माती मिश्रण घ्यायचं, परत हे झाड तसंच ठेवायचं. जर पडत असेल तर आणि परत मगाशी सांगितलं त्या पद्धतीने तार बांधायची त्याला, आणि त्याच्यामध्ये आपण नवीन माध्यम घालून परत थोडे दिवस त्याला जपायचं, म्हणजे सेट होईपर्यंत, आणि परत आपण तुम्ही ठेवू शकता.
खरंच सर, ते मोठं जसं जसं मोठं होईल तसं त्याला.
मोठं होऊच देत नाही, अन्नच देत नाही त्याला आपण, आणि कमीच प्रमाण एवढ्यातच वाढायचं आहे त्याला. आणि फांद्या पण छाटायच्या की त्याच्या, फांद्या छाटायच्या, फांद्याला आकार द्यायचा, फांद्याला वळण देणे जे आहे की नाही, त्याला वळण आता कसं असतं, मी तुम्हाला सांगितलं सेंटिमेंटल किंवा तुमच्या स्वप्नामध्ये किंवा तुम्ही कुठं तर बघितलेलं आहे त्याची प्रतिकृती करायची आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या एक कल्पनेतलं झाड आहे ते, तर त्या वळण देत असताना सुद्धा वळणाला वळण देण्यासाठी सुद्धा त्याला तुम्ही म्हणजे असं तारा गुंडाळू शकताय, म्हणजे ज्या फ्लेक्झिबल तारा असतात, लई मऊ पण नाही लई हार्ड पण नाही, अशा तारा आपण गुंडाळून एक महिना 2 महिने किंवा 2-3 महिने ठेवले एखाद्या फांदीला, समजा असं एखादी फांदी सुटलेली आहे याच्यातनं आणि ही फांदी अशी मोठी वाढलेली आहे आणि तुम्हाला ही फांदी अशी अशी करायची, वाकवायची, तर तुम्ही ह्या फांदीला इथनं तार हे गुंडाळा द्यायचं, ही तार वाकवायची, अशी अशी वाकवायची, ह्याला गुंडाळून घ्यायचं असं असं, आणि परत इथं असं वाकवून हे करायचं, असं त्याला हे करायचं, आणि ती तशीच तार ठेवली तशी तर ते एक 6 महिन्यात ती फांदी तशीच होते, जून होते, परत तार काढून टाकायची, असं त्याला वळण दिलं जातं पाहिजे तसं. म्हणजे तुम्हाला आणि समजा ह्याला पारंब्या पण फुटतात बघ, वडाचं झाड असलं तर, किंवा ते जे वयानुसार वयोमानानुसार त्याच्यात झाडांचे जे बदल असतात ते आपोआप घडत असतात. तर असं असं आपण वळण देणे म्हणजे झाडाला बोन्सायला वळण देणे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणजे जसं आता मुळांचं छाटणी केलं तसं फांद्यांची छाटणी तुम्हाला 6 महिन्यातनं वर्षातनं, सुरुवातीच्या काळात 3-3 महिन्यातनं करावी लागेल, नंतर 2-3 वर्ष झाल्यानंतर तुम्ही वर्षातनं एकदा करू शकताय, गरजेनुसार आवश्यकतेनुसार त्याला छाटणी करू शकताय. तुम्हाला त्याचं एज म्हणजे वय दिसायलाच पाहिजे आणि प्रतिकृती वाटायला पाहिजे, म्हणजे कुठल्या तरी तुमच्या कल्पनेतली सुद्धा प्रतिकृती असू शकते, ती प्रतिकृती वाटायला पाहिजे आणि मग त्याला मग तशी किंमत येते किंवा तुमचंच एवढं छंद निर्माण होतो की आपण बऱ्याच वेळा गोष्टी असतात बघा, आपल्याला अगदी कितीही गरज असली तरी आपल्या आवडीच्या वस्तू आपण विकत नाही. त्यामध्ये म्हणजे कमर्शियल करायचं तर ठीक आहे, व्यापारीच करायचं असेल तर तुम्ही त्यात मग काही टेक्निक अशा पण आल्या की लवकर ते जुनं व्हावं हे करावं असं पण लोक करतात, पण मुळात त्याच्यामध्ये बोन्साय करत असताना त्याचं वय हे जास्त असणं गरजेचं असतं, त्याला चांगलं बोन्साय म्हणतात. जेवढं जून तेवढी तुम्हाला किंमत जास्त. आणि मग कुंड्या बदलणे हे प्रकार आपण सांगितले. काळजीमध्ये मग आणि परत तुम्ही त्या योग्य प्रमाणात ऊन बाहेर म्हणजे सावली, उन्हात सावली ठेवावं लागतं, म्हणजे झाडाच्या आवश्यकतेनुसार तुम्ही त्याला सूर्यप्रकाश मिळायला पाहिजे, एकदम कडक ऊन पण मिळू नये, म्हणजे कडक उन्हात पण ठेवायचं नाही, आत बाहेर करणं हे पण एक क्रिया असते. आणि त्याला म्हणजे ह्या झाडांच्या बाबतीत म्हणलं बोन्सायसारख्या झाडांच्या म्हणजे तुम्ही जसं आपण आता बोन्साय आपण घरात एक 100-200 बोन्साय आपण तयार केल्यात समजा, तर आपण समजा आता तुमच्याकडं आपण शेतकरी कुटुंबातलेच आहे, आपल्याकडे जनावर असतील, गाय म्हैस वगैरे असेल किंवा काही कुठली जनावर असेल तर आपण असं एक 15 दिवस गावाला जाऊ शकतो का, घरात कोण नाही कुलूप घालून? तसं ह्या झाडांच्या बोन्सायच्या बाबतीत पण असतं. एक माणूस तर तिथं आपण ठेवावाच लागतो किंवा राहावंच लागतं. म्हणजे ते आपण असं मोकळं वाऱ्यावर सोडून देऊ शकत नाही. सगळ्या या अशा व्यवसाय असेल, कुठल्याही असेल, काही असेल तर एवढं आणि तेवढी आपली त्याच्यामध्ये सेंटिमेंट भावना वगैरे गुंतलेली असते. हेच बोन्सायमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता वळण देत असताना तुम्हाला जसं सांगितलं या पद्धतीने, म्हणजे वाकून वगैरे फांद्या वाकून, किंवा तुम्ही आता या कुंडी एका ठिकाणी ठेवून त्याला फांदी बांधून खाली असं दोरीला बांधून असं सुद्धा वळण देऊ शकता. ही फांदी समजा इकडे एक फांदी आहे, ही फांदी आपल्याला वळण द्यायची आहे इकडं, आणि ही फांदी वर चालल्या वाढायला आपल्याला खाली घ्यायची अशी अशी खाली घ्यायची. तर इथं सुद्धा तुम्ही असं बांधून तारेने ह्या इथं खोडाला बांधू शकता, असं सुद्धा करू शकता. आणि ह्या खोडावरती पण एजिंग इफेक्ट म्हणजे वय जसं झाडाचं वाढत जाईल तसं जे खवल्या पडतात, भेगा पडतात तसं दिसायला पाहिजे. म्हणजे वय जून झालेलं झाड दाखवायला पाहिजे. अशा पद्धतीनं हे बोन्साय तयार करायचं असतं. आता ह्याच्यामध्ये कुंड्या बदलणे म्हणजे बदलत असताना तुम्हाला आत्ताच सांगितलं, बदलाची कृती सांगितली. ह्याच्यामध्ये कुंडी म्हणजे तुम्ही नवीन शेपची पण बदलू शकताय. नंतर रेग्युलरची काळजी घेत असताना तुम्हाला आत बाहेर करणे, त्याचे कीड रोग वगैरे कुठली येऊ नये त्याची काळजी घेणे, त्याला पाणी देणे, काही घटक जे न्यूट्रिएंट घटक, अन्न घटक जे आहेत म्हणजे न्यूट्रिएंट्स जे लागतात म्हणजे खतातले घटक म्हणा, ते घटक अन्न घटक जे असतात रासायनिक अन्न घटक ते त्याला देणे, सेंद्रिय अन्न घटक देणे. झाड तजेलदार पण वाटायला पाहिजे, झाड अट्रॅक्टिव्ह पण वाटायला पाहिजे आणि वय पण त्याचं कमी, वय वाढायला पाहिजे. परंतु त्याचं म्हणजे समजा आता असं पण असतं, असलं झाड बोन्सायसारखं झाड जर तुम्ही परत नेऊन जमिनीवर लावला, त्याला अन्न पाणी भरपूर मिळायला लागलं, परत ते मूळ झाडासारखं वाटतं. म्हणजे त्याच्यात जर जेनेटिकल म्हणजे तुम्हाला मगाशी मी सांगितलं अनुवंशिक काय बदल करायचा नाही, फक्त त्याला अन्न पाणी कमी ठेवून कमी जागेत वाढवून त्याला वामन करायचं आहे किंवा बुटकं करायचं आहे, खुरटं करायचं आहे त्यामध्ये, त्याला आपण बोन्साय असं म्हणतो. आणि ह्या छंद म्हणून पण लोक जातात. म्हणजे बोन्साय ही एक कला पण आहे. म्हणजे बाग बगीचा तयार करणे कसं आपण होतो म्हणजे एक आर्टिस्टिक गार्डन, आर्ट सगळ्यात महत्त्वाचं असतं, कला असते. तसं बोन्साय तयार करणे ही सुद्धा एक कला आहे. सायन्स पण असतं त्याच्या पाठीमागे आणि कला पण असते. त्या पद्धतीनं आपण बोन्साय तयार करू शकतो. किंवा कधी तुम्ही बोन्साय मेंटेनन्सची संधी मिळाली, एखाद्या कंपनीचे बोन्साय आहेत, आता मोठे कंपनी आहे म्हणजे घराणे असतात टाटासारखे, बिर्लासारखे किंवा अंबानीसारखे वगैरे, ते अशी लोकं शौक म्हणून अशी बोन्साय मोठमोठे महागडे महागडे आणून ठेवतात. मग त्याचं मेंटेनन्स त्यांना जमतो काय? नाही, तिथं त्याच्यासाठी माणूस ठेवला.
तुम्हाला तिथं नेमकं तर तुम्हाला माहीत पाहिजे. आता तुम्ही जादा अभ्यास आणि करू शकता, याचा इंटरनेटवर माहिती मिळते. फक्त बोन्सायची पुस्तकं मिळतात, जपानची ओरिजिनल पुस्तकं मिळतात इंग्रजीमधली असं, आणि त्याचा आपण अभ्यास करून तुम्ही पुढं त्याच्यामध्ये हे माहिती घेऊ शकता, खरेदी करू शकता. आता आपल्याला बोन्साय म्हणजे काय एवढं तुम्हाला समजलं. जर बोन्साय तयार करत असताना आपण इकडे आपल्या डिपार्टमेंटला सुद्धा बोन्साय तयार होती. इथं जर तुम्ही आपल्या धर्मशाळेत गेला तर तुम्हाला काही ठिकाणी बोन्साय तयार केले, 10-10, 20-20 वर्षाचे आहेत. समाज सर म्हणून आहे, त्यांच्याकडे बोन्साय तयार केले असे. तर हे सुद्धा तिथे जाता येतं. आपलं लक्ष पाहिजे, बघायला पाहिजे, मग तुमच्या लक्षात येईल. समाज सर प्रेस आहे की नाही त्यांच्या तिथं बघा, तिथं बोन्साय आहेत बघा. तर तुम्ही असं ज्याला छंद आहे ते लोक करत असतात. थोडं आपल्याला पास. Thank you.